केली म्हणा बाबासाहेबांची राहू दे ना, पोटमार केली इथं बाबासाहेबावर.
बोट मारे हा? बोट मारी केलं ना, एवढं दगड तुम्ही दिसून राहील ना.
इथं बार बार अत्याचार याच्या पहिले इथं मासो मासोळ्याचे छिलटे टाकण्यात आलेले होते. त्याने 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 सगळ्या मासानुसार टाकून दिले होते छिलटे. तरी लोकांनी आम्ही आम्ही रिपोर्ट आले का आमचा रिपोर्ट पण आम्ही आपसांदी घेतलं, आपसांदी घेतलं, पण आता आपसात गेल्या जाणार नाही. बाबासाहेबावर अत्याचार होऊन राहिला इथं. ज्याने संविधान लिहिलं त्याच्या त्याच्यावर अत्याचार होऊन राहिला इथं. ज्याच्या संविधानाखाली भारत देश चालून राहिला त्याच्यावर अत्याचार होऊन राहिला इथं. त्याने दगड मारून राहिले संविधान लिहिणार आले आणि तुम्ही संविधानाच्या गोष्टी करता.
हा, तर मी म्हटलं हे रात्री आम्ही इथे ब- प्रार्थना घेतली, प्रार्थना हा कार्यक्रम घेतला आम्ही इथे.
सगळ्याला कार्यक्रम घेण्यात आलेला होता इथं. त्याच्यापर्यंत
आम्ही इथे या ओटा बांधला आहे. सारे दिवसभर उली उले लेकरांना काम केले या उन्हीत. हा, त्याच्या रात्री आम्ही झोपलो. रातच्या बा- अं, दिवसानं काऊन नाही केला आम्ही? ज्या वक्ती ह्या ओटा आम्ही केला दिवसानं, त्यावेळेस काऊन नाही आला कोणी इतिसा? मग रात्री आम्ही झोपायच्या नंतर अर्ध्या रात्री इतिसा आले हे गाळासाठी. एक नाही दोन गाळले. त्याच्यानंतर पहिले पहिले तीन तिसरे बोट मारे हा?
पोटमार केली म्हणा बाबासाहेबांची राहू दे ना, पोटमार केली इथं बाबासाहेबावर.
बोट मारी केलं ना, एवढं दगड तुम्ही दिसून राहील ना.
इथं बार बार अत्याचार याच्या पहिले इथं मासो मासोळ्याचे छिलटे टाकण्यात आलेले होते. त्याने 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 सगळ्या मासानुसार टाकून दिले होते छिलटे. तरी लोकांनी आम्ही आम्ही रिपोर्ट आले का आमचा रिपोर्ट पण आम्ही आपसांदी घेतलं, आपसांदी घेतलं, पण आता आपसात गेल्या जाणार नाही. बाबासाहेबावर अत्याचार होऊन राहिला इथं. ज्याने संविधान लिहिलं त्याच्या त्याच्यावर अत्याचार होऊन राहिला इथं. ज्याच्या संविधानाखाली भारत देश चालून राहिला त्याच्यावर अत्याचार होऊन राहिला इथं. त्याने दगड मारून राहिले संविधान लिहिणार आले आणि तुम्ही संविधानाच्या गोष्टी करता. सवलत संविधानाच्या बाबासाहेबांनी त्याला गुंडा दगड त्याला मारता.
बाबासाहेबाच्या दिवसानं करायला लागत
आरक्षण पाहिजे.
जोपर्यंत त्याला अंदर जोपर्यंत त्याला अटक नाही करण्यात येईल तोपर्यंत त्याले तोपर्यंत तो काहीच प्रकरण होणार नाही. आम्हाला न्याय पाहिजे फक्त बस.
न्याय पाहिजे म्हणा, न्याय.
असंच प्रकरण प्रशासन म्हणते की आम्ही पोलीस प्रशासन देऊ, पण असंच प्रकरण परभणीला झालं.
ज्यांनी हे बा- जे ज्यांनी हे बाण काढला त्यालाच अटक करणार आणि त्याले पहिले त्याले इथं अटक करून त्याले त्याच्या आला बाण.
आम्हाला न्याय पाहिजे, कारण पोलीस प्रशासन काय,
काही झालं नाही, आम्ही इथं उपोषण बसणार खाण्यापाशी डायरेक्ट समोर जाऊन.
त्यांच्या घरातून त्यांच्या घरातून काढून त्यांना काय अटक करा.
आता आम्ही काय
आम्हाला न्याय पाहिजे, परिपूर्ण न्याय पाहिजे. ज्याच्या भरोश्यावर तुम्ही खाताय, ज्याच्या भरोश्यावर तुम्ही सवलता घेताय, गाडीत फिरत आहे, हे करताय, त्याच बाबासाहेबांची विटंबना करायला तुम्हाला लाज वाटायला पाहिजे आणि सर्वात मोठ्या प्रशासनाला लाज वाटायला पाहिजे,
हळवा समजून घेता का नाही ना? कुठे काय काढणार? हे काय करतात? नंतर बडे का मटण
पण आम्हा आम्ही
कारण
खाता,
भेळ चौथी घे आम्ही का भेळ आहो?
असंच प्रकरण परभणीला झालेलं आहे.
भेळ आहो?
तिथं त्या माणसाला मृत्यू
दे- देळाच्या सवलता कायला घेता मग? देळाच्या आम्ही आम्हाला देळ म्हणते ते देड चौथी घेऊ का आम्ही? देळा देळाच्या सवलता घेता आमच्या पण.
लाल दिवाच्या गाडीत फिरतात, भेडाच्या भरोश्यावर लाल दिवाच्या गाडीत फिरतात. तुम्ही संविधानाच्या भरोश्यावर सर्व जग चालून राहिले, तरी तुम्ही असे करून राहिले. म्हणून आम्हाला पूर्णपणे न्याय पाहिजे. ज्यांनी विटंबना केली असेल बाबासाहेबांना त्यांना आजच अटक झाली पाहिजे आणि त्यांना आताच्या आता आमच्या सोबत, नाही तर भीम सैनिक हे लढत देईल.